श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सतराशे एकोणीसाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज पौष शुद्ध नवमी, बुधवार दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक सोळा दहा एकोणीसशे त्र्याण्णव, बैठक क्रमांक एकशे पासष्ट. परमपूज्य महाराजांची श्री क्षेत्र गाणगापूर यात्रा एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये त्यांनी केलेले भक्तांच्या हितगुजाचे पठण सुरू आहे. भाग वीस. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज करताना पुढे म्हणतात, मी तुम्हा सर्वांना उत्तम जाणून आहेच. तुम्ही धर्माचा व त्या शक्तीचा अभिमान बाळगाच, तेव्हाच अघटित घटना घडू शकतात. मी सुद्धा जप तप करीत बसत नाही, तर ज्ञान देण्याचे आणि सर्वांना शास्त्र व धर्म पटवून देण्याचे कार्य सतत करीत असतो. तुमच्या सर्वांचे पुण्य फळाला आल्यानेच माझी आणि तुमची गाठ पडली आहे. झाडाला फळ येणं तसेच वारा सुटणं, वारा सुटल्यावरही झाडावरची पाने हलणे हे सर्व त्या शक्तीच्या अस्तित्वानेच घडत आहे. तुम्ही जर सर्वांनी धर्माचे रक्षण केले तरच धर्मही तुमचेच रक्षण करीत असतो. आमचा जन्म हे तुम्हाला सांगण्यासाठीच व घडविण्यासाठीच असतो. धर्म तसे म्हटले तर तुमच्या सारख्यांना शिकवणं महाकठीणच आहे. सुशिक्षित माणसे अर्थाचा अनर्थच करीत असतात. आजपर्यंत गुरूंची परंपरा ब्राह्मण समाजातच जास्त आहे. इतर वर्णांमध्ये नाममात्रच ही परंपरा आहे. या अशा गोष्टींवरूनही तुम्ही चातुर्वर्णाचे महत्त्व जाणायलाच पाहिजे. उगीचच धर्मावर, जातींवर कोणीही काहीही बडबडू नये. इतर धर्मियांच्या पेक्षाही आपलेच लोक जे स्वतःला सर्वज्ञ समजतात ते बडबडत असतात. हा प्रकार काही योग्य नाही. तुम्ही सर्वांनी धर्माचा अभिमान बाळगाच, ईश्वराला माना, पैशालाही अधिक महत्त्व देऊ नका. पैसा हे काही जीवन जगायचे साध्य नाही, तर साधन आहे. या गोष्टी तुमच्या लक्षात आणून देणे आमचे कामच आहे. तुम्हाला ते समजले तर तुमचे भाग्यच आहे व सांगूनही ते तुम्हाला समजत नसेल तर माझा नाईलाज आहे. तुम्ही जर अर्थ हाच मोक्ष मानला तर जीवनात मिळवण्यासारखे शिल्लक काहीच राहत नाही. मनुष्याच्या जीवनात धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे सर्व जेव्हा प्राप्त होते तेव्हाच तो पुरुषार्थाने जगला असे मानले जाते.
या पुरुषार्थाचेही सार्थक होते. मोक्ष प्राप्तीनंतर पुन्हा जीवात्म्याचे रूप येत नसते. परंतु सद्गती मिळाली तर ती परंपरा पुढे चालवण्यासाठी पुन्हा जन्म घेऊन जीवात्म्याच्या रूपाने यावे लागते. तुम्ही संसारी आहात व सुदैवाने तुम्हाला हे चरण लाभल्याने तुमचा सर्वांचा उद्धार निश्चितच होईल. परंतु त्यासाठी तुम्ही नित्य सेवा अखंडपणे चालू ठेवा. तुम्ही कोणीही मोक्षाचा विचार करू नका. या जन्मी एवढे सांभाळता आले तरी खूप आहे. आता नंबर लावून ठेवल्यावर निदान पुढील जन्मी तरी तुमचा नंबर लागेल हे निश्चितच मनात भाव ठेवा. भगवंत दयाशील असल्याने ते सर्वांच्या मनोकामना पूर्ण करीत असतातच. त्यासाठी दृढभाव ठेवून सेवा करीत राहा व सर्व चिंता त्याच्यावर सोडा. यंदा गाणगापुरात खूप वर्षांनी पावसाळ्यात श्री गुरूंच्या सेवेसाठी आलो आहे. पूर्वी एकदाच असं पावसाळ्यात येथे आलो होतो. यंदा येथे मी येण्यापूर्वी सुमारे दोन महिने पाऊस पडला नव्हता. त्यामुळे येथील वातावरण निराशाजनक झालेले होते. शेतकरी गावकरीही चिंतेतच होते. परंतु मी यंदा इथे आल्याबरोबर जोरात पावसाला सुरुवात झाली. भगवंतानेच माझे इथे आगमन झाल्याचे पाऊस पाडून माझे महत्त्व येथील गावकऱ्यांच्या लक्षात आणून दिले आहे. आपल्या जीवनात पाण्याला खूप महत्त्व आहे. पाणी आपल्याला सर्वसाधारणपणे सर्वत्र सारखेच भासत असते, पण ते काही तसे नसते. सूर्य अथर्व शीर्षामध्ये आदित्यात आपोजायन्ते असे म्हणून पाण्याचा बहुवचनी उल्लेख केला आहे. याचाच अर्थ असा की वाणी हे जरी सर्वत्र सारखे भासत असले तरी ते तसे नसते. म्हणजेच पाणी हे स्वतःचे गुण दर दिवशी दिवसा व रात्री बदलत असते. एकाच ठिकाणचे पाणी सकाळी जे गुण दाखवेल तेच दुपारी, संध्याकाळी, रात्रीही दाखवत नाही. हा अनुभव सर्वत्रच येत असतो. गंगेचेच फक्त पाणी असे आहे की तिच्या पाण्यातील गुण सदैव सर्वत्र एकच सापडतो. हे पाणी सर्वत्रच पवित्र आहे. तुळशीपत्र व गंगोदक हे सारख्याच पात्रतेचे आहेत. इतर नद्यांचे पाणी सूर्यास्ताचे नंतर व सूर्योदयापूर्वी वापरले तर ते आरोग्याला हितकारक असते. कोणतेही रोग होत नाहीत, आरोग्य चांगले राहत असते. परंतु सूर्योदय झाल्यावर जर तेच पाणी वापरले तर त्याचा आरोग्यावर फरक पडू शकतो.
हे शास्त्र हल्ली कोणाला माहिती नसते. सूर्यामुळे पाण्यावर परिणाम होत असतो व त्याचा परिणाम आरोग्यावर मनुष्याच्या होत असतो. तो परिणाम पाण्यावर तसा होऊ नये म्हणून सूर्याला सूर्योदयाच्या वेळी व सूर्यास्ताच्या वेळी अर्घ देण्याची पद्धत आहे. आपल्याकडे पूर्वीपासून ज्या प्रथा चालत आलेल्या आहेत त्यांच्या सगळ्यांच्याच पाठीमागे काही ना काही शास्त्रीय कारणेही आहेतच, परंतु आपण तिकडे लक्ष न देता केवळ त्यांना नावेच ठेवीत असतो. हे सर्व विचार करण्यासारखे आहे. ऋषीमुनींनी त्या काळी किती विचार करून ह्या प्रथा चालू केल्या असतील हे सर्व आश्चर्यजनक आहे. तसे पाहिले तर आपल्याकडे अनेक अथर्व शीर्षे गणपतीप्रमाणेच इतर देवतांची प्रचलित आहेत, परंतु आपल्याकडे गणपती अथर्व शीर्षाचाच जास्ती प्रचार झाला आहे. सध्या अधिक मास हिंदू पंचांगाप्रमाणे चालू आहे. हा महिना तीन वर्षांनी एकदा येतो. अधिक महिन्यातील दिवस हे तसे अधिकच दिवस असतात, परंतु त्या वर्षातलेच असतात. अधिक महिन्यात श्री विष्णूंची सेवा करतात, म्हणूनच अधिक मासाला विष्णुमास किंवा पुरुषोत्तम मास असेही म्हणतात. श्री विष्णू सहस्त्रनामाचे वाचन पठण बहुतेक माणसे या काळात करतात, कारण ते श्लोकाप्रमाणेही म्हणता येत असते. तसेच हे फार श्रेष्ठही समजले जाते. अधिक महिना हा पतितांना पावन करणारा महिना म्हणूनही ओळखला जातो. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.